योगनिद्रा आणि निद्रायोग. योगनिद्रा आणि निद्रायोग. आम्ही शवासन करतो म्हणजे झोपतो. आम्ही शवासन करतो म्हणजे झोपतो. योग निद्रेत जातो म्हणजे मस्त घोरतो. आम्ही शवासन करतो म्हणजे झोपतो. योग निद्रेत जातो म्हणजे मस्त घोरतो. काहीही झाले तरी आम्हास निद्रायोग प्रिय असतो. ज्यांना झोप येत नाही त्यांना पडल्या पडल्या झोप येण्याचे सुख कसं समजणार? योगनिद्रा अखंड अनिद्रा असते. योगनिद्रा अखंड अनिद्रा असते. निद्रेत आम्ही निद्रेत आम्ही अबोधाला स्पर्शले तरी बोधापासून अचेतन असतो. योगनिद्रा अखंड अनिद्रा असते. निद्रेत आम्ही अबोधाला स्पर्शले निद्रेत आम्ही अबोधाला स्पर्शले तरी बोधापासून अचेतन असतो. योगनिद्रेत योगनिद्रेत अबोधाचा स्पर्शच सचेतन करतो. योगनिद्रा अखंड अनिद्रा असते. निद्रेत आम्ही अबोधाला स्पर्शले तरी बोधापासून अचेतन असतो. योगनिद्रेत अबोधाचा स्पर्शच सचेतन करतो. पण लौकिक जगतात पण लौकिक जगतात निद्रायोग साधणे महत्त्वाचे असते. लौकिक जगतात निद्रायोग साधणे महत्त्वाचे असते. म्हणून योगनिद्रा साधणाऱ्या तपस्वींना म्हणून योगनिद्रा साधणाऱ्या तपस्वींना आणि आणि निद्रेचा योग योगायोगाने नाही, डोळे मिटले की प्रगाढ निद्रेस उपलब्ध होणाऱ्या आम्हा समस्त निद्रायोग्यांना योग दिनाच्या शुभेच्छा.